नमस्कार.
नमस्कार सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सृष्टी नवनाथ बडे. आज मी
मंडई या पुस्तकाचा
मंडई या पुस्तकाचा परिचय देणार आहे.
परिचय हा पुस्तकाचे नाव
पुस्तकाचे नाव मंडई,
मंडई, लेखकाचे नाव
लेखकाचे नाव मनेरी
प्रसाद मनेरीकर.
प्रसाद मनेरी.
हा पृष्ठ संख्या, किंमत, हा प्रकाशक
अठरा, पं पंचावन्न रुपये. दिलीप लाठी.
दिलीप लाठी. मुखपृष्ठाबद्दल बोल. मुखपृष्ठाबद्दल बोल ना.
होय, एक मंडईचा बाजार आहे.
हा हा मंडईचा बाजार आहे. हा पुढं त्याच्यात काय काय आहे विकायला?
होय, भाज्या, टमॅटो, बटाटा, वाटाणे ते
हा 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 हा
बाया येत.
हा बाया पण आहेत, खरेदी करायला आल्यात हे ना, भाजीची खरेदी. हा आणखीन?
ककड्या.
हा काकड्या. हा नीट बघ. बर, मलपृष्ठाबद्दल सांग.
मला पुस्तकाबद्दल
हा मागचं. हा हे समोरचा, हे मागचा. हा मलपृष्ठावर काय काय आहे, कशाचं चित्र आहे?
होय, एक कुत्रा पळतोय, एक माणूस, एक बाई चटई गोळा करते आणि दुसरा माणूस हात कमरेवर घेऊन सूर्याकडे बघतोय.
हा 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 हा
तिसरा माणूस पोते नेतोय.
हा कशावर न्यायला बाळा पोते?
होय, हात गाडी.
हा हातगाडीवर. खूप छान. या पुस्तकातून काय काय शिकलीस बाळा तू?
हम्म
पुस्तकातून काय काय शिकलीस?
माझ्या पृष्ठाबद्दल
नाही हे
भूतकथा गोष्ट
बोलायचं रे वागा. या पुस्तकातून मला शेतकरी भाज्या बाजारात कशा नेते ते कळालं.
नालायक
थांब. बाजारात कशा नेते ते कळालं. पुन्हा सकाळी सकाळी शेतकरी कोणकोणते शेतकरी टोपल्यात भाज्या घेतेत आणि बाजारात जातेत, कोणते शेतकरी एसटीवर भाज्यांची पोते टाकतेत आणि बाजारात विकण्यासाठी नेतेत.
नेते
पुन्हा बाजारामध्ये गेल्यानंतर वेगवेगळ्या भाज्यांची दुकानं वेगवेगळी मांडलेली असतात व्यवस्थित, आहे की नाही, हे कळालं. पुन्हा आणखीन काय कळालं?
कोणी कोणी माणसं गाजरे डोक्यावर नेतात टोपल्यात.
हा, विकण्यासाठी न्यायलेत बाजारात, है की नाही? हा,
एक माणूस एका कुत्र्याला घेऊन येतो. एक माणूस बसवर टाकतय
भाज्या आहे ना. बर, आणखी पुस्तकाचा सारांश सांग. या पुस्तकाबद्दल बोल सगळ्यांना. हे पुस्तक खूप छान आहे, भाजी मंडईची माहिती मिळाली, सगळ्यांनी वाचा, एवढं बोल.
हे पुस्तक
हा,
हे पुस्तक खूप छान आहे. भाजी मंडईची माहिती आहे. हे पुस्तक
सर्वांनी वा, खूप छान.
सर्वांनी वाचा. मॅडम मॅडम मी.